घरगुती भांडण झाल्याने ती वैतागली होती. शांतता मिळावी म्हणून ही विवाहित तरुणी डायघरजवळील शिळफाटा गणेश घोड मंदिरात गेली होती. येथे मंदिर सांभाळण्यासाठी उत्तर प्रदेश येथून आलेल्या तीन पुजाऱ्यांनी तिच्यावर आळीपाळीने बलात्कार करत तिचा खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. मंदिराचे मुख्य पुजारी बालक महाराज उत्तर प्रदेश येथे आपल्या गावी गेल्याने काही दिवस गणेश घोड मंदिर सांभाळण्यासाठी श्यामसुंदर शर्मा, संतोष कुमार मिश्रा आणि राजकुमार पांडे या तीन पुजाऱ्यांना गावाहून बोलावून घेतले होते. 6 जुलै रोजी बेलापूर येथे राहणारी 30 वर्षीय महिला घरगुती ताणतणाव असल्याने सकाळी 10 वाजता गणेश घोड मंदिरात गेली. दिवसभर ही महिला त्याच मंदिरात बसून होती. येथील पुजाऱ्यांनी तिला दुपारचं जेवण दिलं. त्यानंतर संध्याकाळचा चहा देताना या चहामध्ये त्यांनी भांगेची गोडी मिसळून दिली. हा चहा प्यायल्यानंतर मुलीची शुद्ध हरपली आणि रात्रभर ही महिला त्या मंदिरातच राहिली. दरम्यान या तीन पुजाऱ्यांनी आडीपाडीने तिच्यावर बलात्कार केला. पहाटे शुद्ध आल्यानंतर या महिलेने आपल्यासोबत काहीतरी भयंकर घडल्याचं लक्षात आल्यानंतर तिने आरडाओरड करण्यास सुरुवात केली. मात्र आपले बिंग फुटेल हे पुजाऱ्यांना समजताच त्यांनी तिला मारहाण करत जमिनीवर आपटलं आणि तिचा खून केला. त्यानंतर तिचा मृतदेह मंदिराच्या बाजूला असलेल्या जंगलात फेकून दिला. 2 दिवसांनी मंदिरात गेलेल्या एका भक्ताला डोंगरावर जंगलात पडलेला तिचा मृतदेह दिसला. या संदर्भात त्यांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर तत्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. CCTV तपासल्यानंतर पोलिसांना पुजाऱ्याचा संशय आला. पुजाऱ्यांना विचारपूस केली असता त्यांनी या घटनेची कबुली देत आमच्याबरोबर आणखीन एक आरोपी असल्याचे सांगितले. दरम्यान पोलिसांनी तिघा आरोपींना ताब्यात घेतलंय.
जय शिवराय. तीन पुजाऱ्यांनी मिळून एका मुलीचा बलात्कार केला, तेही मंदिरात. तिचा गळा दाबला, तिला दगडाने ठेचलं आणि तिला वरून खाली फेकून दिलं. आगरी कोळी समाजाची अक्षता. घरात भांडणं झाली होती म्हणून ती मुलगी देवाघरी सुरक्षित राहील हे विचार करून मंदिरात गेली. त्या मंदिरामध्ये त्या पुजाऱ्यांनी ती एक रात्र राहिली, त्याचाच फायदा उचलला. त्यांनी तिला चायमध्ये गुंगीचं औषध टाकून तिला बेशुद्ध केलं. त्या तिघा नराधमांनी तिच्यावरती अत्याचार केला, तिच्यावर बलात्कार केला. ती उठली, जागी झाली, ती ओरडू लागली. त्या लोकांनी तिचा गळा दाबला, तिला दगडाने ठेचलं आणि तिला वरून खाली फेकून दिलं. बेलापूरच्या जवळ तिचा मृतदेह भेटला. पोलीस प्रशासनाने आता गप्प बसू नका, लोकांनी गप्प बसू नका. आज ती होती, उद्या आपल्या आया बहिणी असतील. हे असे न्यूज भरपूर असतात, पण आपल्याला दाबले जातात, आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. पोलीस प्रशासनाने सरकारपर्यंत ही आवाज उठली पाहिजे. भावांनो, व्हिडिओ शेअर करा, तिचे फोटो सोशल मीडियावरती जिथं तिथं जस्टिस फॉर अक्षता हे हॅशटॅग रन करा.
तिच्यासारख्या अशा अनेक भगिनी असतील जिला त्रास होतील. फ्युचरमध्ये नाही झाला पाहिजे तो त्रास, म्हणून आपल्याला आता एकत्रित यावं लागेल. कॅन्डल मार्च करून काय होणार नाही भावांनो. तिच्या नावाचं हॅशटॅग रन करा, तुम्ही तिचे फोटोज व्हिडिओ स्टोरीला टाका आणि शेअर करा, व्हायरल करा.